आता तर घरातली सगळीच मंडळी नुसत्या सुगंधाने जेवायला बसतील. अस्सल गावरान पद्धतीची हरभऱ्याच्या पानांची गरगट्टी भाजी भाकरी, भात, चपाती, फुलका कशासोबतही अप्रतिम लागते. ना कुठले मसाले ना कांदा टोमॅटो, तरीही बोटं चाखत राहाल अशी चमचमीतीची चव असते. मी पाव किलो हरभऱ्याच्या पानांची ही भाजी आणली होती किंवा हरभऱ्याची भाजी स्वच्छ धुवून मी निवडून सुद्धा घेतलेली आहे. तरीही तुम्हाला दाखवते निवडायची कशी, ज्यांना माहीत नसेल. मोठ्या काड्या असतात, पुढचा कोवळा शेंडा निवडून घ्यायचा आणि मागच्या अशा या कोवळ्या कोवळ्या काड्या सुद्धा घ्यायच्या. आता बऱ्याच वेळेला शहरी भागामध्ये ही भाजी व्यवस्थित मिळत नाही, निबर असते, कमी पडायला नको म्हणून काय करायचं, पुढचा कोवळा शेंडा निवडून घ्यायचा, मागच्या कोवळ्या काड्या सुद्धा घ्यायच्या. पण मागच्या काड्या जर निबर असतील तर कढीपत्त्याची आपण पानं काढून घेतो ना, त्या पद्धतीने काढून घ्यायची, तरीही चालेल. आता इथे दिल्लीमध्ये तर मला खूप छान भाजी मिळाली आहे. पाव किलो भाजी आणली होती तर निवडल्यानंतर 180 ते 200 ग्रॅम इतकी भरते. मी हिला धुवून सुद्धा घेतली. खरं तर ही भाजी ना धुवून केली जात नाही, कारण हिला एक स्वतःचा सुगंध असतो, आंबट चव असते, ती धुतल्याने कमी होते. पण आजकाल ना फवारणी केली जाते, भरपूर माती असते, म्हणून धुवून घ्यायची. आणि निवडत असताना थोडीशी ताटामध्ये झटकून आपटून निवडायची, म्हणजे अळी वगैरे असल्यास ती खाली निघून जाते. आता भाजी तर स्वच्छ झालेली आहे. कुकरमध्ये लहान वाटीने पाव वाटी कच्चे शेंगदाणे घ्यायचे. लहान वाटीने अर्धी वाटी हरभरा डाळ 1 ते 1.5 तासांसाठी साध्या पाण्यात भिजवली होती. पाणी निथळून ही हरभरा डाळ सुद्धा कुकरमध्ये काढायची. त्यानंतर ही स्वच्छ निवडून धुवून घेतलेली हरभऱ्याच्या पानांची ही भाजी घालायची. ही भाजी खूप पौष्टिक आहे, यामध्ये भरपूर फायबर, लोहतत्व असतात. हिवाळ्यामध्ये मिळते, आवर्जून खायला हवी. कधी करत नसाल तर एकदा करून पहा, सगळ्यांना खूप आवडेल. यामध्ये भाजीपुरतं चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि 1 ते 1.25 ग्लास इतकं पाणी घालायचं. यापेक्षा जास्त पाणी घालण्याची गरज नाहीये, कारण भाजी आत्ता जास्त दिसते पण शिजल्यानंतर खूप कमी होऊन जाते. इथे हरभरा डाळ आपण भिजवून घातलेली आहे, कारण भाजीच्या तुलनेमध्ये हरभरा डाळ शिजायला वेळ जास्त लागतो, म्हणून आपण तिला भिजवून घेतली की भाजी बरोबर ती व्यवस्थित शिजली जाते. थोडंसं मिसळून घेतलंय. कुकरचं झाकण लावायचं. मध्यम आचेवर 3 ते 4 शिट्ट्या करून गॅस बंद करून कुकरची वाफ जिरू द्यायची. इतर भाज्यांच्या तुलनेमध्ये हरभऱ्याची भाजी शिजायला थोडासा वेळ जास्त लागतो. भाजी शिजते तोपर्यंत ताजं ताजं छोटंसं वाटण करूया. लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. भाजीमध्ये संपूर्ण तिखटपणा हिरव्या मिरचीचाच असणार आहे, तर आवडीनुसार हिरवी मिरची सुद्धा घ्यायची. या तिखट आहे म्हणून मी 3च घेतल्या. ठेचून घेऊया. मिक्सरला न फिरवता असं ठेचून घ्या, चव खूप छान लागते. अर्धा मिनिटं सुद्धा लागत नाही ठेचायला. मस्त असं हे लसूण हिरवी मिरची ठेचून झालेली आहे. कुकरची वाफ जिरलेली आहे. 4 शिट्ट्या मी केल्या, गॅस बंद केला होता. भाजी मस्त शिजलेली आहे आणि हरभरा डाळ भिजवून घेतली ना ती सुद्धा छान शिजते. खूप गाळ करायची नसते, बोटचेपी आपल्याला शिजवून घ्यायची असते. परफेक्ट. आता ही भाजी छान मिळून यावी, एकसंध व्हावी म्हणून आपल्याला याला बेसन लावावं लागतं. तर 1.5 ते 2 चमचे इतकं बेसन पीठ यामध्ये घालायचं. थोडंसं मी आधी 1.5 चमचा घातलं, नंतर कमी वाटलं होतं म्हणून अर्धा चमचा वाढवलं होतं.
आता डाळ घोटणीच्या मदतीने ही भाजी आपल्याला घोटून घ्यायची आहे, तरच छान आपली गरगट्टी तयार होते. व्यवस्थित अशी घोटून घेऊया. शेंगदाणे घोटू नका, भाजीच घोटून घ्या, छान मिक्स करून घ्यायचं. तर 2 चमचे बेसन पीठ घातलं होतं नाश्त्याच्या चमच्याने, सुरुवातीला 1.5 आणि नंतर अर्धा. मस्त भाजी मिळून आली आहे. भाजीसाठी फोडणी करूया. 1 चमचाभर तेल घेतलंय, जास्त तेल घेण्याची गरज नाहीये कारण तवंग वगैरे काहीच नको असतो. अर्धा चमचा जिरे घालायचे, पाव चमचा हिंग घालायचा. मस्त अशी खमंग फोडणी झाली की ठेचून घेतलेली मिरची आणि लसूण घालायचा. आपण हे ताजं ताजं ठेचून घेतलंय ना, त्यामुळे सुगंध खूप मस्त येतोय. आता लसूण मिरचीचा कच्चापणा जाईपर्यंत लो मीडियम फ्लेमवर आपण हे छान परतून घेणार आहोत. करपू द्यायचं नाही, मध्ये मध्ये मिक्स करायचं, कारण लसूण करपला तर भाजीची चव बिघडेल. व्यवस्थित असं परतून घेऊया. ही भाजी करताना कांदा, टोमॅटो, मसाले काहीच वापरायचे नसतात, अशीच ही चवीला खूप मस्त लागते. मिरची आणि लसूण परतून झाला, पाव चमचा हळद घालायची, एकजीव करायची आणि लगेच शिजवून घोटून घेतलेली भाजी घालायची आहे. भाजीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी आपण पाणी घालणार आहोत. सुरुवातीला ही भाजी फोडणीमध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायची. घरभर इतका मस्त सुगंध पसरलेला आहे ना, कारण हरभऱ्याच्या भाजीला एक सुगंध असतो आणि हलकीशी आंबटसर चवसुद्धा असते, खूप छान लागते. आता आपल्याला कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी पाणी घालायचं आहे. ग्लासभर पाणी कुकरमध्ये घातलंय, घोळून यामध्ये घालूया. ही भाजी ना भातासोबत खूप छान लागते, भाकरीसोबतही मस्त लागते, नाहीतर चपाती किंवा फुलक्यासोबतही खाऊ शकतात, पण भाकरीसोबत एकदा ट्राय करा. मी ग्लासभर पाणी घातलेलं आहे, या पद्धतीची कन्सिस्टन्सी आहे. एक 6 ते 7 मिनिटं आपण हिला मंद आचेवर शिजवून घेणार आहोत. बेसन आहे, भाजी थोडीशी दाटसर होईल, आपण थोडं बेसन लावलंय म्हणून. मला या पद्धतीची कन्सिस्टन्सी हवी आहे म्हणून मी पाव ग्लास अजून पाणी घालते, म्हणजे एकूण 1.25 ग्लास पाणी आपण वरतून घातलंय आणि 1 ग्लास पाणी शिजताना घातलं होतं. ही भाजी 3 मोठ्या माणसांना पोटभर पुरते, 3 ते 4 जण आरामात खाऊ शकतात. पाणी वाढवलंय म्हणून थोडंसं मीठ घालूया. भाजी शिजतानाही मीठ घातलं होतं, अगदी त्याच अंदाजाने. व्यवस्थित एकजीव करायचंय आणि झाकण न ठेवता मंद आचेवर एक 6 ते 7 मिनिटं शिजवून घेऊया. त्यानंतर एक स्टेप आपण एक्स्ट्रा करणार आहोत, ज्याने भाजीची चव द्विगुणित होते. इथे एक 6 ते 7 मिनिटं भाजी मंद आचेवर शिजवून घेतली. मस्त सुगंध येतोय, कन्सिस्टन्सी परफेक्ट आलेली आहे. 2 मिनिटं कढई बाजूला ठेवून एक छोटासा तडका तयार करूया. भाजी इथे तयार झालेली आहे. तडका मी फक्त माझ्या आवडीनुसार देते, याने चव अजून छान लागते. नको असल्यास नाही दिला तरीही चालेल. अर्धा चमचा तेल गरम करून घेतलंय. 2 लसणीच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्या घालायच्या. सोबतच 2 ते 3 लाल सुक्या मिरच्या घालायच्या आणि अगदी पाव चमचालाही कमी थोडंसं यामध्ये जिरं घालायचं आहे. आणि लसूण आता तांबूस होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. छान असा परतून झाला की मग हा चुरचुरीत तडका आपण भाजीवर घातला ना की भाजीची चव दुपटीने वाढते. लहान मुलांना अशी साधी साधी भाजी जर आवडत नसेल तर तडका घातला की मस्त स्मोकी फ्लेवर येतो आणि काहीतरी वेगळं म्हणून ते आवडीने सुद्धा खातात.
तडका तयार झालाय. कढई परत गॅसवर ठेवली. अगदी रंगासाठी 2 ते 3 चिमूट इतकं काश्मीरी मिरचीचं लाल तिखट घातलंय. गरगट्टीमध्ये लाल तिखट घालण्याची काहीच गरज नाहीये. मी फक्त आमच्या घरात जसं आवडतं रंगासाठी थोडंसं घातलेलं आहे, नाही घातलं तरीही चालतं. तडका घातला, गॅस बंद केला, 10 मिनिटं झाकून ठेवायचं, म्हणजे जो तडक्याचा स्वाद सुगंध आहे भाजीमध्ये छान मुरला जातो. 10 मिनिटांमध्ये इथे सर्व करण्यासाठी तयार आहे आपली हरभऱ्याच्या ओल्या पानांची गरगट्टी भाजी. दिसायला जितकी सुंदर दिसते, चवीला अप्रतिम लागते. तुम्ही करतात का मंडळी ही गरगट्टी? मला कमेंट करून नक्की कळवा. करत नसाल ना तर एकदा या पद्धतीने नक्की करून पहा, सगळ्यांना खूप आवडेल. इथे मी आज चपाती आणि भातासोबत सर्व केलेली आहे. पाहूया कशी झाली आहे. मस्त झालेली आहे. साधीच पण चवीला अप्रतिम अशी ही भाजी आहे. नक्की करून पहा. कशी वाटली मंडळी तुम्हाला आजची ही रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर नक्की एक Like करा, ट्राय करा, तुमचे अनुभव माझ्यासोबत कमेंटच्याद्वारे शेअर करा. परत भेटते अशाच एक छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.